समूह विकास योजनेअंतर्गत होणाऱ्या संभाव्य पुनर्विकासाच्या विविध पैलूंवर चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण महासंघाचे अध्यक्ष सीताराम राणे आज आपल्या स्टुडिओत आले. सर नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात स्वागत.
नमस्कार.
सुरुवातीलाच समूह पुनर्विकास किंवा क्लस्टर आपण हा शब्द नेहमी ऐकतो, ही संकल्पना मुळात सांगा.
क्लस्टर योजनेची संकल्पना अशासाठी आली आणि त्यात शासनाने ती अशासाठी मंजूर केली की बऱ्याचशा अशा गृहनिर्माण संस्था आहेत किंवा इमारती आहेत किंवा झोपडपट्टी आहेत, त्या शासनाच्या जागेवर आहेत, काही खाजगी मालकांच्या जमिनीवर आहेत, काही आरक्षित अशा महानगरपालिकेने वेगवेगळ्या आरक्षित केलेल्या जागेवर त्यांनी अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. अशा लोकांना त्या ठिकाणी पुनर्विकास करता येत नव्हता किंवा करता येणार नाही आणि तो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या लोकांना सुविधा देता येणार नाही. म्हणून शासनाने क्लस्टर योजना, जी समूह पुनर्विकास योजना शासनाने मंजूर केली. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आघाडी सरकारने त्यावेळच्या दोन हजार चौदा साली या योजनेची आखणी केली, पण त्यावेळी बरेचसे त्याच्यामध्ये त्रुटी होत्या आणि त्यामुळे ती यशस्वी झाली नाही. मात्र युती सरकारने आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी खास या या विषयावर लक्ष केंद्रित करून ती लोकाभिमुख कशी करता येईल, लोकांना त्याची जास्तीत जास्त बेनिफिट कशी देता येईल हा विचार करून या त्या योजनेमध्ये बरेचसे बदल केलेले आहेत आणि त्याप्रमाणे ते दोन हजार सोळा साली त्याच्यामध्ये बदल करून शासनाने नवीन समूह योजना म्हणजे क्लस्टर योजना तयार केलेली आहे.
या पुनर्विकास योजनेसाठी आता क्लस्टरसाठी कोण कोण पात्र ठरू शकतं?
नाही, पात्रतेचा काही विशेष क्रायटेरिया याच्यामध्ये नाहीत. ज्या जागेवर तीस वर्षापेक्षा जास्त कालावधी इमारती किंवा घरं किंवा झोपडपट्ट्या बांधलेल्या आहेत अशा लोकांना किंवा इमारतीतल्या रहिवाशांना या योजनेमध्ये सामील होता येईल किंवा समाविष्ट होता येईल.
तीस वर्ष असावी हा एक प्रमुख आहेच.
हा, कमीत कमी तीस वर्ष असावी.
पात्रतेनंतर प्रकल्प राबवण्यासाठी काय प्रक्रिया असेल, काय ठरलंय?
नाही, ही प्रक्रियेसाठी आता तुम्हाला सांगितलं ज्या ठिकाणी अशा योजना आहेत त्या ठिकाणी विकासकाची नेमणूक केली जाईल. त्यासाठी सत्तर टक्के जमीन मालक या योजनेमध्ये समाविष्ट होणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सत्तर टक्के रहिवासी या योजनेमध्ये समाविष्ट होणं आवश्यक आहे आणि त्यानंतर त्यांनी त्या त्या प्रकारचे या योजनेनुसार अजून त्याचे नियमावली शासनाने तयार केलेली नाही, ती तयार झाली की अधिसूचना आली की त्याप्रमाणे ते प्रस्ताव महानगरपालिकेकडे त्या त्या महानगरपालिकेकडे सादर होतील आणि त्यानंतर त्यांची अंमलबजावणी होईल.
क्लस्टर म्हटलं की बराचसा मोठा भूभाग त्यामध्ये येतो, त्यात काही अनियमित बांधकामं सुद्धा असतात, त्यांना नियमित करण्यासंदर्भात काही तरतूद आहे याच्यात?
नाही, क्लस्टरमध्ये अनियमित असलेली बांधकामं नियमित करता येणार नाहीत, पण ही अनियमित केलेली बांधकामं ह्या पुनर्विकासाच्या क्लस्टर योजनेद्वारे जी पुनर्विकास होईल त्यावेळी ती नियमित होतील. म्हणजे ती महानगरपालिकेने त्या त्या एरियातल्या स्थानिक प्राधिकरणाने मंजूर केलेली असतील आणि त्यामुळे अनियमित असलेली बांधकामं ती बांधकामानंतर नियमित होतील.
हम्म.
मुंबई आहे, ठाणे आहे, नवी मुंबई, या सगळ्या ही जी शहरं आहेत जवळची, त्यातल्या नागरिकांना नेमके लाभ काय काय होणार आहेत या योजनेतून?
नाही, सगळ्यात महत्त्वाचा लाभ या योजनेमध्ये समाविष्ट होणाऱ्या नागरिकांना किंवा घरमालकांना होणार आहे की तो की आतापर्यंत त्यांच्यावर अनऑथोराईज असा शिक्का मारलेला होता, अनऑथो अनधिकृत बांधकामाचा शिक्का मारलेला होता, तो कायमस्वरूपी जाईल. आणखीन अधिकृत शासनाच्या शासनाने दिलेल्या किंवा अधिकृत घरामध्ये ते राहायला जातील, हा एक भाग त्याच्यामध्ये आहे. आणि त्याचा दुसरा भाग असा की त्या विभागामध्ये रस्ते असतील, गटारं असतील, ड्रेनेज असेल, या सुविधा योग्य प्रकारे होतील आणि त्या व्हाव्यात ही संकल्पना या क्लस्टर योजनेमागे आहे.
हे झालं नागरिकांचं. जमीन मालक असतील त्या भागाचे किंवा विकासक असतील त्यांचे फायदे काय काय आहेत?
जी दोन हजार चौदा साली जी क्लस्टर योजना तयार झाली त्याच्यामध्ये जमीन मालकांना याचा कुठचाही मोबदला दिला जात नव्हता. मात्र माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्रीजींनी दोन हजार सोळा साली हा ज्यावेळी त्याच्यात बदल केला त्यामध्ये झोपडपट्टी पुनर्विकास योजनेमध्ये ज्या प्रकारे जमीन मालकाला किंमत द्यायची आहे, एस आर एच्या नियमाप्रमाणे या कायद्यात सुद्धा जमीन मालकाला रक्कम देण्याची तरतूद केलेली आहे. आणखीन झोपडीधारकांना झोपडीधारकांचा पैशाचं काय विषय असणार नाही, त्यांना त्या योजनेमध्ये घर मोफत घर मिळणार आहे.
शहरातली घरांची वाढती मागणी आणि त्याचवेळी परवडणाऱ्या घरांची निर्मिती या ह्या दोघींचा विचार केला तर तर कसं पाहावं या योजनेकडे?
नाही की ह्या एकमेकाला पूरक अशा गोष्टी आहेत, जसं की केंद्र शासनाची ज्या योजना आहेत की परवडणारी घरं, अफोर्डेबल हाऊसिंग स्कीम किंवा पंतप्रधान आवास योजना, ह्या दोन्ही योजनेला ही क्लस्टर योजना पूरक आहे. पूरक आहे अशासाठी की याच्यामध्ये जे अनऑथराईज झोपडपट्टी धारक आहेत त्यांना घरं मिळणार आहेत आणि ह्याच्यामध्ये जो विकास होणार आहे ती मध्यमवर्गीयांसाठी घरं उपलब्ध होतील, छोट्या आकाराची घरं आणि मोठ्या दोन्ही दोन्ही प्रकारची घरं याच्यामध्ये उपलब्ध होतील. आणि या योजनेमध्ये मगाशी माझ्याकडून तो राहून गेलेला मुद्दा की विकासकांना सुद्धा जी दोन हजार चौदामध्ये ही योजना तयार झाली होती, विकासकांना त्यांच्या प्रॉफिटमधला पन्नास टक्के फायदा त्या त्या महानगरपालिकेला द्यावा लागणार होता. नवीन माननीय आज आखलेल्या किंवा तयार झालेल्या क्लस्टरमध्ये बिल्डर लोकांना पन्नास टक्के जागा ह्या योजनेमध्ये क्लस्टरमध्ये जी मंजूर होईल त्याच्यापैकी पन्नास टक्के जागा त्यांना विकायला मिळणार आहे आणि महानगरपालिका देण्याचा विषय या नवीन प्रस्तावित योजनेतून काढलेला आहे.
अशा योजनांवर एक आक्षेप नेहमी असतो की जेव्हा क्लस्टर होतं तेव्हा बरीच लोकसंख्या वाढेल एवढी घरं तिथं उपलब्ध होतात, पायाभूत सुविधांवर एक ताण येतो. त्या संदर्भात ही योजना सुरू करण्यापूर्वी काय काय केलं पाहिजे, काय करायला हवं, काय करता येईल?
ही जी या विषयावर क्लस्टर होऊ नये, का होऊ नये यासाठी जी हायकोर्टामध्ये याचिका याचिकाकर्त्याने दाखल केली होती त्याचा मूळ उद्देश हाच होता. त्याचं म्हणणं याचिकामध्ये असं त्याने मांडलेलं होतं की ही मोठ्या प्रमाणात घरं उपलब्ध होणार आहेत, त्याप्रमाणे लोकसंख्याही वाढणार आहे. मग ही वाढलेली लोकसंख्या, वाढलेली घरं, त्याप्रमाणे त्यांना सुविधा महानगरपालिका देऊ शकणार आहे का, ह्याचा अभ्यास महानगरपालिकेने करायला हवा आणि तो देता येणार नाही म्हणून ही क्लस्टर योजना अंमलात आणू नये अशी त्यांनी याचिका दाखल केली होती. मात्र महानगरपालिकेने, नवी मुंबई असेल किंवा ठाणा महानगरपालिका असेल, या सगळ्याचा अभ्यास करून शासनाला अहवाल या दोन्ही महानगरपालिकेने सादर केला. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ह्या गोष्टींचा पर्यावरणावर सुद्धा परिणाम होणार नाही आणि सोयी सुविधावर सुद्धा परिणाम होणार नाही, त्याची व्यवस्था आम्ही करणार आहोत असं ज्यावेळी शासनाला महानगरपालिकेने सांगितलं आणि त्यानंतर शासनाने ही बाजू हायकोर्टाकडे मांडली आणि त्यानंतर हायकोर्टाने काल हा क्लस्टर योजनेला जो स्टे दिला होता तो उठवलेला
क्लस्टरमध्ये सहभागी होणाऱ्यांच्या मनात हा एक प्रश्न असणार आहे की आपला क्लस्टरमध्ये सहभाग होईल का, पुनर्विकासात सहभाग होईल का, त्यासाठी आपल्या भूखंडाचा आकार छोट्यात छोटा किती आणि मोठ्यात मोठा असं काही ठरवलंय?
आहे. हो, ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिली जी दोन हजार चौदा साली योजना जाहीर झाली होती त्याच्यामध्ये दहा हजार चौरस मीटर म्हणजे अडीच एकर अशी जागा होती. आता नवीन धोरणामध्ये ती दहा हजारच्या ऐवजी सहा हजार केलेली आहे. सहा हजार चौरस मीटर म्हणजे दीड एकर अशी त्याची होईल. ह्याचं कारण पण तसंच आहे की शासनाने एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये सत्तर टक्के लोकांचा सहभाग असणं आवश्यक आहे. एवढ्या मोठ्या रीतली एक लोक एकत्र येतील की नाही ही शंका शासनाकडे होती, म्हणून शासनाने त्याचा एरिया दहा हजारावरून सहा हजारावर आणलेला
या योजनेनं मला हे जरा सविस्तरानं ह्याचं उत्तर अपेक्षित आहे. शेवटचा प्रश्न आहे, शहरातल्या मोठ्या भागांचा विकास होणार आहे, त्यातून स्मार्ट सिटीकडे जाणारा रस्ता ही योजना घेऊन येते असं म्हणता येईल, आणि तो असेल तर कशा प्रकारे?
आहे. शंभर टक्के म्हणता येईल ना. स्मार्ट सिटी याचा उद्देश असा आहे की सुंदर शहर, सुंदर शहराच्या ज्या व्याख्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला विषय आहे की झोपडपट्टी मुक्त शहर. आणि या योजनेमध्ये झोपडपट्टी असतील किंवा अनऑथराईज इमारती असतील ह्या सगळ्या जाणार आहेत किंवा जातील किंवा त्या ठिकाणी नवीन सुसज्ज अशा चांगल्या इमारती होतील. नुसत्या इमारती होणार नाही तर त्या भागामध्ये चांगले रस्ते असतील, ड्रेनेजची व्यवस्था असेल, ज्या लोकांना आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा म्हणजे गार्डन असेल, मैदान असेल, शाळा असतील, ह्या सगळ्यांची व्यवस्था या क्लस्टरच्या माध्यमातून त्या त्या विभागात करता येईल. आणि सुंदर शहर, जसं तुम्ही म्हटला स्मार्ट स्मार्ट शहर, याची व्याख्याच ती आहे की शहर सुंदर असावं, सुंदर दिसावं आणि नुसतं शहर सुंदर असता नाही असून चालणार नाही, तर त्यासाठी तिथलं वातावरण चांगलं हवं, पोषक हवं, लोकांसाठी राहण्यासाठी योग्य हवं आणि या माध्यमातून ते शंभर टक्के साध्य होईल असं मला वाटतं. आणि ही दोन्ही क्लस्टर किंवा क्लस्टरच्या माध्यमातून होणारा विकास हा स्मार्ट सिटीसाठी शंभर टक्के पूरकच असा होईल किंवा आहे असं माझं मत आहे.
आपण खूप सकारात्मक नजरेनं पाहतात.
हो,
आणखी एक शेवटचा प्रश्न आहे, खूप सकारात्मक पाहतात ह्या योजनेकडे, त्यातल्या अडचणी काय काय दिसत आहेत तुम्हाला? अगदी एक दोन अडचणी मुख्य सांगता येतील.
अडचणीचा <clears throat> विचार केला तर जसं ही याचिका ज्या माणसाने केली होती त्यामागचे जे मुद्दे त्यांनी मांडलेले होते त्या बाबींचा विचार त्या त्या महानगरपालिकेने करणं आवश्यक आहे. आवश्यक आहे मी अशासाठी म्हणेन की काही महिन्यांपूर्वी की आपण वर्तमानपत्रामध्ये वाचलं असाल की मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये काही भागांना ऑक्युपेशन सर्टिफिकेट म्हणजे रहिवास दाखला देऊ नये, हायकोर्टाने त्याला स्टे दिलाय.
म्हणजे तुम्ही सुविधा देत नाही तर ऑक्युपन्सी कसली देताय?
हा, याचं याचं कारण असं होतं की ज्या ठाण्यातला जो विषय आहे त्या भागामध्ये नवीन इमारतींना पाणी पुरवठा योग्य प्रकारे होत नव्हता. ज्या अस्तित्वात त्या ठिकाणी इमारती आहेत किंवा गृहसंकुल आहेत त्यांना वेळेवर पाणी मिळत नव्हतं. वेळेवर म्हणण्यापेक्षा त्यांना जितकी आवश्यकता आहे तितकं पाणी मिळत नव्हतं आणि अशा असंख्य तक्रारी त्यांच्या महानगरपालिकेकडे होत्या आणि त्याविषयी एका माणसाने तो मुद्दा हायकोर्टाच्या निदर्शनास आणून दिला होता आणि म्हणून हायकोर्टाने जोपर्यंत पाण्याची व्यवस्था पुरवठा योग्य होत नाही तोपर्यंत नवीन इमारतींना ऑक्युपेशन सर्टिफिकेट देणार नाही स्टे दिलेला होता. हा विषय जर लक्षात घेतला तर ती प्रत्येक महानगरपालिकेची ती जबाबदारी असेल. ज्या विभागात क्लस्टर होणार आहे त्या विभागात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पाणी पुरवठा, ड्रेनेज व्यवस्था, ह्या व्यवस्थित याची जी कॉमन आहेत की त्याची आखणी किंवा त्याची व्यवस्था व्यवस्थित होणं आवश्यक आहे आणि ती जर होणार असेल तर याला बाकी कुठची अडचण येण्याची काय वाटत नाही, अडचण येईल असं वाटत नाही. आणि एक मुद्दा त्याचबरोबर असा आहे की आत्ता क्लस्टर तयार झाला आहे, त्याची अधिसूचना अजून निघायची आहे. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या गेल्या हायकोर्ट आणि याच्या कालावधीमध्ये शासनाने योग्य प्रकारे त्याचं नियोजन अभ्यास केलेला असेल आणि त्याप्रमाणे ह्याच्यात आवश्यक जे बदल आहेत जे वाटत आहेत ते शासन वेळोवेळी घेईल, आवश्यकतेप्रमाणे बदल करील असं मला वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की यामध्ये ह्या क्लस्टरचं मी जसं मागच्या वेळी मीटिंग तुमच्या चर्चेमध्ये म्हटलं होतं की क्लस्टर नुसता आदेश काढून उपयोग नाही आहे, तर लोक त्याच्यात किती सहभागी होतात, विरोधास, कारण आमच्याकडे एक वाईट पद्धत आहे की विरोधासाठी विरोध करणं, काही राजकीय त्याच्यामध्ये याच्यातून ते विरोध, हा विषय होऊ नये किंवा हा विषय असू नये. एक चांगलं शहरामध्ये एक चांगली सुविधा शासनाने उपलब्ध करून दिली आहे, त्याचा लोकांनी सुद्धा आणि लोकप्रतिनिधींनी सुद्धा त्याचा लोकांना चांगला कसा उपयोग होईल याचा विचार करून सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे किंवा करायला पाहिजे असं मला वाटतं.
तशी आशा आपण करूया. या मुलाखतीबद्दल धन्यवाद.
Thank you thank you.